भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा
चर्चा बैठकीला सुरुवात आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. भगवंताला माझा प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, बाबाला माझा प्रणाम. मातोश्री वाराणसी आई उपस्थित आहे, आईला माझा प्रणाम. तसेच आजच्या बैठकीला लाभलेले अध्यक्ष माननीय मार्गदर्शक लांजेवार साहेब यांचा माझा नमस्कार. तसेच मंचाला लाभलेले सर्व ज्येष्ठ सेवक यांना माझा नमस्कार आणि बैठकीला उपस्थित सर्व सेवक, सेविका, बालसेवक या सर्वांना माझा नमस्कार. तर आपण सर्व दुःखी कष्टी होतो आणि त्या दुःखाच्या कारणामुळे आपण या मानव धर्माचे सेवक म्हणून आज आपण आनंदाने जीवन जगत आहोत. त्यासाठी आपल्याला मार्ग काय आहे हे समजून घेणे गरजेचं आहे. त्याच्यातलाच आमचं एक कुटुंब आहे. आमच्या कुटुंबात संतती प्राप्ती नव्हती. माझी पत्नी आणि मी विचार केला की आपण या मानव धर्मात जाऊ आणि आपणही सुखी होऊ. तसे तर मार्गाची मला खूप अगोदर, मी 2017 मध्ये मार्गात आलो. मला 2000 मार्गापासून या मार्गाची माहिती होती, परंतु माझ्या कुटुंबात माझे आईवडील धार्मिक प्रवृत्तीचे असल्यामुळे आणि मी कुटुंबात एकटाच असल्यामुळे माझ्या आईवडिलांना दूर सारून मी मार्गात येऊ शकत नव्हतो. म्हणून मी मार्गात येण्याला मला थोडा उशीर झाला. परंतु मार्गात नव्हतोही तरी मी 2012 पासूनच मार्गाचा प्रसार मी कार्य करत होतो. याचं उदाहरण माझे सागर भाऊजी तळोदीवाले आहेत, चंदन भाऊने यांना सुद्धा मी मार्गात देण्याचा, मार्गात नसतो तरी सल्ला दिला होता आणि ते मार्गात येऊन त्यांचं कुटुंब आज इथं सुखी समाधानी उपस्थित आहे चंदन भाऊनेजी. आणि नंतर मी 2017 मध्ये मार्गात आलो. माझ्या मार्गात येण्याचे कारण संतती योग होता. संतती योग मिळाला नाही, परंतु कोरोना 2022 नंतर माझ्या पत्नीला पिरियड येणं बंद झालं. त्याच्यानंतर आम्ही ठरवलं की आता आपण इकडे तिकडे न डगमगता आपण आता त्यागी होऊ. मार्गदर्शकाचे परमिशन घेऊन आम्ही ते कार्य आता 12/10/2024ला आमचे त्यागाचे कार्य सुरू झाले होते. म्हणजे दसऱ्याच्या दिवशीच आमचे त्यागाच्या कार्याचा पहिला दिवस होता. ते त्यागाचे कार्य 22/11ला समाप्ती झाली आणि 23ला त्यागाचं मासिक हवन कार्य झालेलं होतं. आज त्यानिमित्त नववा हवन कार्य घडलं आणि आज त्याची चर्चा बैठक सुरू आहे, परंतु आम्ही संतती योग मिळाला नाही, परंतु माझ्या माहितीनुसार या मार्गात येऊन मला संततीच्या पेक्षा खूप काही, भरपूर काही भगवंताने दिलं, म्हणून आज मी तुमच्यासमोर आनंदाने, प्रफुल्लितपणे, कारण माझ्या गावच्या सेवकाची मला साथ आहे, तेच माझ्यासाठी आणि उपस्थित सर्व सेवकच माझा कुटुंब आहे असा मला आता या मार्गातून समजलेला आहे. म्हणून मला माझ्या स्वतःच्या संततीपेक्षा माझा सेवक वर्ग माझा कुटुंब आहे हे आम्ही विश्वासानं आता पती पत्नी समजून घेतलं आहे. म्हणून मार्गात येऊन मी आज खूप आनंदी आहे. कोणी गैरसमज करू नये का यांना संतती योग मिळाला नाही. मला संतती योग मिळाला नाही हेच माझ्यासाठी संतती योग मिळाल्याची जमेची बाजू आहे. कारण आज समाजामध्ये संतती असूनही त्यांची संतती त्या आईवडिलांची काय दुर्दशा करते तुम्ही अनुभव घेत आहात आणि तो माझ्यासमोर प्रश्न नाही. मी स्वच्छंदीपणे तशा प्रकारचे माझ्याकडे प्रॉब्लेम येणार नाही असा माझ्याकडे आता अडथळा नाही. आम्ही पती पत्नी स्वच्छंदीपणे जीवन जगू शकतो, कारण माझी प्रॉपर्टीचा माझ्या वारसासाठी जमा ठेवायचा मला प्रश्नच नाही आहे. मला मरेपर्यंत एक मानव धर्माचं कार्य करायचं आहे आणि हेच माझ्यासाठी मोठी महान कृपा आहे आणि तो योग मिळाला असं समजून मी पुढचे मानव धर्माचे पुढेही कार्य करेन. एवढे बोलून मी आपले बोलणे बंद करतो. सर्वांना माझा नमस्कार.